नमस्कार, मी विजया घाडगे, मुख्याधिकारी, कोरेगाव नगरपंचायत. मी कोरेगाव शहरातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करते की सध्या कोरेगाव शहरामध्ये डेंग्यूचा प्रसार हा जास्त झालेला आहे. याच्यामध्ये प्रशासनाकडून तुम्हाला काही काळजी घेण्याबाबत सूचना, तसेच नगरपंचायत व आशा सेविका या दोघांच्या मार्फत जे सर्वे चालू आहे त्याच्यामध्ये नागरिकांनी लोकांना सहकार्य करावे. मुख्यत्वे डेंग्यू हा एडिस इजिप्ती नावाच्या माशीपासून होतो आणि सदरील जी एडिस इजिप्ती नावाचा ज्याच्यामुळं डेंग्यू होतो तो सध्या किंवा रेग्युलरली तो जे आपले स्वच्छ पाणी साठलेल्या पाण्यामध्ये सदरील ते डेंग्यूची जी माशी असते ती आळी घालून त्याच्यापासून तो मच्छर तयार होतो आणि तो साठलेल्या पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये होतो. त्यामुळं जे नागरिकांनी आपल्या घराच्या बाहेर किंवा घरातले जे पाणी साठवून ठेवतो तो 8 दिवसांनी एक दिवस कोरडा दिवस पाळावा आणि 8 दिवसांनी घरातील सर्व भांडी स्वच्छ करताना ती व्यवस्थित साफ करून थोडी सुकवून त्या दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये पाण्याची साठवण करावी. तसेच आपल्या घरासमोरील ज्या ज्या ठिकाणी पाणी साठतं ते मग टायर असतील, हौद असेल, तुमचं बॅलर असेल, रांजण असेल, तुमचे मडके, हे काही ज्या ज्यामध्ये पाणी साठवू शकतो हे सगळे जे स्रोत आहेत पाण्याचे साठण्याचे हे सगळे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असल्यास ते खाली करावेत पटकन. तसेच मोस्टली असे लक्षात आले आहे आशा सेविकांच्या सर्वेतून फ्रीजमधील जो मागचा ट्रे असतो त्याच्यामध्ये मोस्टली त्या डेंग्यू माशीच्या आया बऱ्याच ठिकाणी सापडलेल्या आहेत. त्याच्यामुळं 8 दिवसातून एकदा आपण फ्रीजमागील आपला जो ट्रे आहे तो साफ करावा. तसेच आपले जे नगरपंचायत किंवा आशा सेविकांमार्फत ज्या सूचना दिल्या जातात त्या सूचनाला नागरिकांनी त्या सूचनांचं पालन करावं. आता काल मी 2-3 ठिकाणी सुभाषनगर ह्या भागात जिकडं व्हिजिट केली तर बऱ्याच ठिकाणी टायर बाहेर ठेवले होते लोकांनी आणि टायरमध्ये पाणी साठवून आया बऱ्याच ठिकाणी ते सापडल्या. त्याच्यामुळे लोकांनी त्या गोष्टीवर अजून स्वतःपासून म्हणजे स्वतःची स्वतः काळजी घेतली पाहिजे. मोस्टली नगरपंचायत कुठे कमी पडेल तिथं फॉगिंग चालू आहे. उपलब्धनुसार मशीन अवेलेबलनुसार सगळीकडच्या भागात डेंग्यू झाल्यामुळं मशीनची अवेलेबिलिटी कमी आहे. जेवढे मशीन मिळतात आहे तेवढ्यानुसार आपण डेंग्यू फवारणी करत आहे. डेंग्यू फवारणी करताना आपल्याकडे नगरपंचायतचा कर्मचारी आल्यास आपण घरातील दरवाजे बंद होऊन घरातील माणसांनी बाहेर पडावे आणि 1 मिनिट आपली फवारणी करून घ्यावी. त्याच्यामध्ये अन्न झाकून ठेवावे आणि लहान मुलं आणि वृद्ध माणसांनी बाहेर येऊन थांबावे. अशा पद्धतीने त्यांनी नगरपंचायतीस आणि प्रशासनाला सहकार्य करावे आणि डेंग्यूपासून जे आपले डेंग्यूपासून आपल्याला आपणास त्याच्याबद्दल माहिती असणारे आपण आपल्या पाम्पलेटसुद्धा प्रसारित करण्यात आले आहेत. परत आपल्या घंटागाडीवरही आपण ते जे ही ऑडिओ क्लिप फिरवली आहे त्याच्यामध्ये नागरिकांनी स्वतः काय सूचना, काय दक्षता घ्यायची डेंग्यूपासून ह्याचा गांभीर्याने त्याच्या सूचनांचं पालन करावं आणि आपल्या व आपल्या परिवारात डेंग्यूपासून सावध राहावे. तसेच अजून एक महत्त्वाची सूचना की शहरातील पावसामुळे पाणी गढूळ येत आहे, आपले फिल्टर पॉईंट चालू आहेत, पण गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळे गढूळ पाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळं पाणी येणारं गाळून प्यावे, उकळून प्यावे. त्याच्यामुळे इतर रोगांपासून आपण आपल्या कुटुंबाचं रक्षण करू. कुठे काही तक्रारी असल्या तर नगरपंचायतीस पाण्याबाबत तसेच डेंग्यूबाबत फवारणीबाबत कुठे काही तक्रारी असेल तर नगरपंचायतीशी संपर्क साधावा आणि प्रशासनाला सहकार्य करावे. तसेच जे शहरातील जे छोटे मोठे बांधकाम घरांचे जे चालू आहेत तर तिथं ज्या ठिकाणी पाणी साचू शकतं, जसे की बॅलर आणि छोटे मोठे खड्डे असतील त्या बांधकामाच्या भोवती किंवा जे साहित्य असेल त्या साहित्यामध्ये पाणी साठत असेल तर त्या बांधकाम व्यवसायाने तात्काळ सदरील पाणी साठू शकणार नाही अशा पद्धतीनं सगळी आपली जी बांधकामाच्या इथले साहित्य असेल ते रिकामे करून पाणी हे करावे, त्याच्यामुळे की जेणेकरून आजूबाजूच्या भागामध्ये तुमचा डेंग्यूचा प्रसार होणार नाही. तसेच आपले जे उन्हाळ्यामध्ये आपण जे कूलर वापरत होतो त्या कूलरमध्येही पाणी साठून राहणार नाही 7-7 दिवस, तो कूलर 2-4 दिवसातून साफ करावा, जेणेकरून डेंग्यूची प्रमाण तिथून माशीचे वाढणार नाही.
नमस्कार. आज कोरेगाव शहरात डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणे होत आहे. तरी नगरपंचायत कोरेगाव जागोजागी फवारणी करत आहे. तरी नागरिकांनी घ्यावयाची काळजी, आपल्या फ्रीजमधील ट्रेमध्ये जे पाणी साठतं ते आठवड्यातून एकदा काढणे, तसेच प्लॅस्टिक, भंगार साहित्य काही, नारळाच्या करवंट्या, आपल्या घरासभोवतील डबके व्यवस्थित त्यातील पाणी काढून टाकणे, तसेच स्लॅबवरही पाणी साठत असले तरी त्याचीही काळजी घेणे, संध्याकाळी 6 वाजता दरवाजा लावून घेणे, झोपताना अंगभर कपडे घालणे, तसेच डास प्रतिबंधक क्रीम लावणे, अगरबत्ती घरात पेटवणे, पाणीसाठा एक दिवसाआड बदल करणे, जास्त पाणी साठवून ठेवू नये, स्लॅबवर पाणी साठत असले तर त्याचीही काळजी घेणे. आपण सर्वजण एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा व कोरेगावातल्या नागरिकांनी आपले व्यवस्थित काळजी घेतली तर डेंग्यूवर आपण मात करू. नगरपंचायत कोरेगाव सर्वत्र फवारणी करत आहे.
नमस्कार. कोरेगाव शहरामध्ये वाढत्या डेंग्यूचा प्रादुर्भाव लक्षात घेता सर्व लोकांनी, जनतेनं काळजी घेणं काळाची गरज आहे. डेंग्यूचा प्रादुर्भाव खरं तर स्वच्छ पाण्यातून डेंग्यूचे अळी तयार होत असते आणि त्याचा मच्छर तयार होत असतो. तर सर्व लोकांनी स्वच्छ पाणी जे आपल्याकडे साठवलेलं आहे ते साठवलेलं पाणी एक दिवसाआड पाणी बदलणं गरजेचं आहे. तसेच आपल्या घराशेजारील असतील, झाडाच्या कुंड्या असतील, त्यामध्ये पाणी साठलं नाही पाहिजे. घराच्या आजूबाजू असणारं आपलं साहित्य, टायर पडलेले असतील, इतर भंगार साहित्य असतं, त्यामध्ये पावसाचं पाणी साठून राहतं, त्यातून मग प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात होत असते. लोकांनी ह्या गोष्टीची काळजी घेणं काळाची गरज आहे आणि आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळला तर डेंग्यूचा प्रादुर्भाव आपण आटोक्यात आणू शकतो. आपल्या घरामध्ये असणारे फ्रीजच्या खाली असणाऱ्या ट्रेमध्ये जे पाणी असते त्यातून प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आज दिसून येत आहे. तसेच आपल्याकडचे कूलर असते, त्या कूलरमधले सुद्धा पाणी आपण एक दिवसाआड बदलून रिसायकल त्याची करणं गरजेचं आहे. मच्छरांचा प्रादुर्भाव संध्याकाळी 6 नंतर जास्त प्रमाणात होताना आपण निदर्शनास येत आहे. तर संध्याकाळी आपण 6 ते 8च्या दरम्यान दारं खिडक्या बंद ठेवणे, तसेच पूर्ण अंगभर कपडे घालणे, अशा अनेक गोष्टींचं आपण पालन केलं तर आपण डेंग्यूचा प्रादुर्भाव थोपवण्यासाठी थोपवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कोरेगाव नगरपंचायतच्या माध्यमातून आपण डेंग्यूची फवारणी चालू आहे. आशा सेविकांच्या माध्यमातून आपण घरोघरी जाऊन पाण्याचा साठा कशा प्रमाणात ठेवलेला आहे लोकांना समजावून सांगण्याचं आपण काम चांगल्या मोठ्या पद्धतीने चालू केलेलं आहे. तरीसुद्धा तुमच्या सगळ्यांनी सहकार्य केल्याशिवाय ह्याच्यावर आपण हे डेंग्यू आपण आटोक्यात आणू शकत नाही. तर तुमचं सुद्धा सगळ्यांचं सहकार्य आहे. आम्ही पॉम्पलेटच्या माध्यमातून बऱ्याचशा सूचना तुम्हाला प्रत्येकाच्या घरी पॉम्पलेट दिलेले आहेत, त्या सगळ्या सूचनांचं पालन करावं ही विनंती. धन्यवाद.